राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज 18 तारीख आहे, 18 जुलै 2024. मनोज जरांगे पाटलांची पत्रकार परिषद बघितली. मनोज जरांगे पाटलांची पत्रकार परिषदेमध्ये प्रसाद लाड यांच्याबद्दल बोलताना थोडीशी जीभ घसरली असं म्हणू शकतो, किंवा प्रसाद लाड यांना मनोज जरांगे पाटलांनी कशा प्रकारे शिवीगाळ केली किंवा कशा प्रकारे ते बोलले प्रसाद लाड यांच्याबद्दल, तो हा व्हिडिओ बघूया. छोटासा 2-3 मिनिटाचा आहे. त्याच्यानंतर आपण बाकीच्या पत्रकार परिषदेमध्ये काय काय मुद्दे घडले त्याच्याबद्दल आपण चर्चा करूयात.
प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा, माझ्या नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा, अख्खे राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शियानान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागो? तू तू त्याच्या पाया चाटेव, थुका चाटेव, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठ्या ढवळाढवळ करू नको. तुला मागात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाडे गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जातेत. हा, तू मला तसल्या मला म्हणजे माझा डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकातीत राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको. तुला मी सरळ सांगतो, तू देवेंद्र फडणवीस संग मोठा वय, मंत्री वय, आमदार वय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको. आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे 400 ते 500 पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याचे काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थोका? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो. चल ये इकडं.
थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. हा, असं काम असतं. तुझ्यासारख्या थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीस. चल दाखव, चल घे इकडं बघ, हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकावर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग आहे, याचं नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो हा देवेंद्र फडणवीसचा SP, 400 पोरं आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का 400 पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू मा.
तर ऐकलं, व्हिडिओ तर नाही बनवू शकलो कारण काही कारणामुळे, पण प्रसाद लाड यांनी सर्वप्रथम मनोज जरांगे पाटलांमध्ये त्यांच्याबद्दल असं बोललेलं की मनोज जरांगेंना DD नावाचा आजार झाला आहे, देवेंद्र द्वेषी अशा प्रकारचा एक आजार झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना ते जे काही झालं तर ते देवेंद्र यांच्या विरोधातच बोलतात असं प्रसाद लाड यांचं म्हणणं होतं. ह्या गोष्टीला उत्तर देताना मनोज जरांगे पाटलांचा राग अनावर झाला. मनोज जरांगे पाटलांनी एक आपल्या पोलीस भरती करणाऱ्या एका मुलाचं प्रमाणपत्र देखील दाखवलं. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे पोलिसांमध्ये त्या मुलाची सिलेक्शन झालेलं, परंतु OBC प्रमाणपत्र असून देखील त्या मुलाला भरतीसाठी आतमध्ये घेतलं नाही. तसंच त्याच्याबरोबर 400 अशी मुलं आहेत ज्यांच्याकडे कुणबी हे प्रमाणपत्र आहे तरी पण त्यांचं सिलेक्शन होत नाही आहे, त्यांना ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरायसाठी किंवा भरती करायसाठी पोलिसांकडून सांगितलं जातं. अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये देखील अशा मुलाचा उल्लेख केला, नावाचं प्रमाणपत्र देखील दाखवलं. दुसरी गोष्ट, 20 तारखेपासून 17 पुढच्या 7 ऑगस्टपर्यंत मनोज जरांगे हे उपोषण करणार आहेत. तसं त्यांचं म्हणणं होतं की 17 दिवस उपोषण, अमरण उपोषण करणारा माणूस जिवंत राहू शकत नाही. जर मी जिवंत राहिलो तर माझे 7 तारखेच्या पुढचे म्हणजे पुढच्या 7 ऑगस्टच्या पुढचे दौरे जे आहेत ते चालू राहतील, आणि जर मी मेलो तर 17 म्हणजे 7 तारखेच्या नंतर जर मी मेलो किंवा त्या 17 दिवसामध्ये तर माझे सगळे पुढचे दौरे रद्द होतील. बरं मित्रांनो, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की 20 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत मी ऑगस्टच्या आंदोलन करणार आहे आणि तोपर्यंत मराठा समाजाच्या ज्या काय मागण्या असतील, हे सेम मागण्या आहेत, मराठा आंदोलकांवरती झालेले गुन्हे मागे घ्या, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि आता इतर काय गोष्टी, ह्या गोष्टींच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा तुमचे येणाऱ्या विधानसभेला 288 आमदार पाडू आणि आमचे आमदार उभे करायचे की नाही करायचे हे आम्ही 20 तारखेला उपोषणाला बसल्यानंतर आम्ही त्याच्यावरती निर्णय घेणार आहे. सर्व मराठा समाजाची एक बैठक बोलून महाराष्ट्रातील सगळे मराठा समाजांना एकत्र करून आम्ही बाकीच्या पुढचे निर्णय घेऊ. पण प्रसाद लाड यांच्यावरती शिवीगाळ केल्यामुळे हे प्रकरण किंवा आजची प्रेस कॉन्फरन्स किंवा आजची पत्रकार परिषद ही त्या मार्गाला निघून जाईल, बाकीच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष होईल असं माझं म्हणणं आहे. बाकी तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.